नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण संसदेतील पॉलिटीचे संसदेमधील काही कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं त्याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. काही महत्त्वाचे कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तर संसदेमधील सर्वात महत्त्वाचं कलम आहे कलम 107. बघा, कलम 107 काय आहे? कलम 107मध्ये सामान्य विधेयक कसं पास करायची याची प्रोसेस सांगितलेली आहे. बघा, सामान्य विधेयक कसं प्रोसेस पारित करायचं याची व्याख्या म्हणजे त्याची पद्धत या 107मध्ये सांगितलेली आहे. आता ती प्रोसेस तर आपण पाहणारच आहोत, मात्र कलम 107मध्ये सामान्य विधेयक प्रोसेस करण्याची जी पद्धत आहे ते कलम 107 लक्षात कसं ठेवायचं हे आधी आपण पाहणार आहोत. तर बघा, कलम 107 7, तर असं लक्षात ठेवा, कलम 107मध्ये शेवटी काय 7 आहे, तर असं लक्षात ठेवा, सगळ्या सदस्यांनी साथ दिली. बघा, सगळ्या सदस्यांनी साथ दिली तरच सामान्य बिल पारित होणे सोपे जाते. सगळे सदस्य म्हणजे कोण? संसदेमधील लोकसभा आणि राज्यसभेतील खासदार यांनी सगळ्यांनी साथ दिली. साथ देणे म्हणजे काय? सपोर्ट करणे. सगळ्यांनी सपोर्ट केला तर कुठलेही सामान्य विधेयक पारित व्हायला काय होते? सोपे जाते, ते लवकर पारित होते आणि त्याचे कायद्यात रूपांतर होते. सगळ्यांनी फक्त साथ दिली पाहिजे, म्हणजे त्या बिलाच्या विरोधी कोणी मत दिलं नाही, कोणी त्या बिलाला विरोध केला नाही, सगळ्यांनी साथ दिली तर ते बिल लवकर पारित होते. म्हणून कलम 107मध्ये शेवटी 7 म्हणजे सगळ्यांनी साथ दिली तर विधेयक लवकर पारित होते. अशा प्रकारची ही ट्रिक आहे. या ट्रिकनुसार आपण हे कलम लक्षात ठेवलं. अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल, ज्यामध्ये कलम 1 पासून ते 360पर्यंत सर्व कलम कव्हर केलेले ट्रिक्ससह, तसेच पंचायत राजसुद्धा आहे. सर्व पेड PDF हवी असेल तर 842190 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर आता सामान्य विधेयक पारित व्हायची प्रोसेस बघू. बघा, प्रोसेस काय? सामान्य विधेयक पारित होण्याची प्रोसेस बघा. फर्स्ट रिडिंग, या रिडिंगमध्ये सभागृहाची मान्यता घेऊन कुठल्याही सभागृहात ते मांडले जाते. मात्र राजपत्रात गेले तर संमती घ्यायची गरज नाही. म्हणजे फर्स्ट रिडिंगमध्ये काय असतं? फक्त विधेयक कुठल्याही एका गृहात मांडणे, मग ते राज्यसभा असो किंवा लोकसभा, कुठल्याही गृहात सामान्य विधेयक मांडता येतं, त्यालाच म्हणतात फर्स्ट रिडिंग. आणि फर्स्ट रिडिंगमध्ये त्या विधेयकावर कुठलीही चर्चा होत नाही किंवा कुठलेही मतदान होत नाही, फक्त त्याला मांडले जाते त्या गृहात. त्यानंतर सेकंड रिडिंग. सेकंड रिडिंगमध्ये येथे सर्वप्रथम सर्वसाधारण चर्चा होते. अगोदर सर्वसाधारण चर्चा होते सेकंड रिडिंगमध्ये. त्यानंतर डिटेल चर्चा करण्यासाठी बिलाची झेरॉक्स ही सर्व सदस्यांना दिली जाते. बघा, बिलाची झेरॉक्स सर्व सदस्यांना दिली जाते. तसेच विविध समित्याद्वारे यात बिलाची तपशीलवार छाननी केली जाते.
आणि सदस्य बदल सुचवू शकतात आणि ते बदल बिलाचा भाग बांधतात. म्हणजे सेकंड रिडिंगमध्ये सर्व त्याच्यावर चर्चा होते, काही बदल करायचा असेल तर सदस्य त्याच्यात बदल सुचवू शकतात आणि ते बदल ते सभागृहाने ॲक्सेप्ट केले तर ते बदल त्या याचे बिलाचे भाग बनतात. त्यानंतर थर्ड रिडिंग काय असते की यात चर्चा फक्त बिल घ्यायचे की फेटाळून लावायचे यावरच फक्त चर्चा होते. नंतर बिल मतदानास टाकले जाते. यामध्ये बिलात कोणतीही सुधारणा किंवा बदल करता येत नाही. येथे फक्त मतदानाने पारित झालं की ते सेकंड गृहात जाते. म्हणजे थर्ड रिडिंगमध्ये फक्त बिल घ्यायचे की फेटाळून लावते यावर मतदान घेतले जाते. जर मतदानाने ते पारित झालं म्हणजे सर्वांनी साथ दिली, सर्व सदस्यांनी बिलाच्या बाजूने मतदान केलं तर मग ते सेकंड गृहात जाते. मग सेकंड गृहात काय होते बघा, सेकंड गृहाकडे चार पर्याय असतात. सेकंड गृहामध्ये सेकंड आणि थर्ड रिडिंग होते आणि ही सेम पहिल्या गृहासारखी सेकंड आणि थर्ड रिडिंग होते आणि मग सेकंड गृहाकडे चार पर्याय असतात बघा. ते चार पर्यायामध्ये हे बघा, हे चार पर्याय आहेत. कोणकोणते? बिल जशास तसे संमत करणे, म्हणजे पहिल्या गृहाने पारित केलेलं बिल सेकंड गृह काय करतं, त्याच्यात काही सुधारणा न करता म्हणजे त्याला ते मान्य होतं आणि ते जशास तसं संमत करतं आणि जशास तसं संमत केल्यानंतर ते राष्ट्रपतीकडे जातं. त्यानंतर सेकंड गृह काय करतं, पुनर्विचारार्थ पाठवतं. म्हणजे त्या बिलात काही कमतरता असेल, एखादा मुद्दा आवडला नसेल त्या बिलातील सेकंड गृहाला, तर ते बिल पहिल्या गृहाकडे वापस पाठवतं आणि पहिल्या गृहाला म्हणतो की तुम्ही याच्यावर परत विचार करा. हे झालं दुसरा पर्याय. आणि तिसरा पर्याय की ते फेटाळून लावतो. म्हणजे त्याला जर कतईच आवडलं नाही, थोडंसुद्धा आवडलं नाही तर ते त्या बिलाला काय करतं, फेटाळूनच लावतं आणि किंवा 6 महिने तसंच पडू देतं. म्हणजे सेकंड गृहाला त्या बिलावर विचार करण्यासाठी 6 महिने दिले जातात. ते 6 महिन्यात सुद्धा त्या सेकंड गृहाने काहीच केलं नाही तर मग काय होतं बघा. आता समजा सेकंड गृहाने हे दोन पर्याय वापरले पहिले, तर हे पहिले दोन पर्याय वापरले तर ते राष्ट्रपतीकडे जातं संमतीसाठी. मात्र सेकंड गृहाने जर शेवटचे दोन पर्याय वापरले, एक तर फेटाळून लावलं किंवा 6 महिने तसंच पडू दिलं, काहीच केलं नाही, तर मग काय होतं, कलम 108नुसार त्यावर संयुक्त बैठक बोलवली जाते आणि संयुक्त बैठकीत त्या बिलावर परत ते बिल पारित केलं जातं. म्हणून कलम 108 संयुक्त बैठक आहे बघा, दोन्ही गृहाची संयुक्त बैठक म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही गृहांची संयुक्त बैठक कलम 108मध्ये सांगितलेली आहे. आता कलम 108 ही संयुक्त बैठक आहे, कलम 108 हे संयुक्त बैठकीचं आहे, हे कसं लक्षात ठेवायचं? तर बघा, हे 8ला आपण असं लिहितो, हा एक 0 आणि हा एक 0, हे असं 8 तयार झालं. तर मग आता याला कसं लक्षात ठेवायचे, हे जो वरचा गोल आहे, हा जो वरचा गोल आहे याला तुम्ही राज्यसभा म्हणा, कारण राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, म्हणून वरच्या गोलला राज्यसभा म्हणा. समजा ही राज्यसभा आहे आणि ही जी खालची त्याला चिकटलेली आहे ही लोकसभा आहे.
लोकसभा कनिष्ठ गृह आहे, म्हणून खालचा जो गोल आहे याला लोकसभा म्हणा आणि वरचा गोल याला राज्यसभा म्हणा. आणि दोन्ही एकत्र जोडलेत म्हणजे काय झाले? संयुक्त झाले. म्हणजेच कलम 108मध्ये शेवटी काय आहे? 8 आहे, म्हणून हे 8 म्हणजे संयुक्त. हे दोन गोल आहेत चिकटलेले, म्हणजे ते दोन्ही काय झाले? संयुक्त. म्हणून कलम 108 काय? संयुक्त, असं लक्षात ठेवा, संयुक्त बैठकीसंबंधी. आणि आता याची प्रोसेस कशी असते बघा. संयुक्त बैठक कोण बोलवतं? तर राष्ट्रपती बोलवतात. मात्र याचे अध्यक्षस्थान कोण बसवतं? तर लोकसभेचे सभापती बसवतात. बघा, संयुक्त बैठक बोलवतं कोण? राष्ट्रपती. बघा, प्रश्न काय विचारला आहे त्यावर लक्ष द्या. संयुक्त बैठक बोलवली कोणाकडून जाते? तर राष्ट्रपतीकडून. मात्र संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण बसवतो? तर लोकसभेचे सभापती. कोण बसवतात? लोकसभेचे सभापती. आणि ते जर नसतील तर लोकसभेचे उपसभापती बसवतात, लोकसभेचे उपसभापती. आणि तेही नसतील तर राज्यसभेचे उपाध्यक्ष. बघ, राज्यसभेचे उपाध्यक्ष म्हणजे येथे राज्यसभेच्या अध्यक्षाला म्हणजेच उपराष्ट्रपतींना संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवता येत नाही, हे येथे लक्षात ठेवा. उपराष्ट्रपतीला संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवता येत. आतापर्यंत 3 वेळा संयुक्त बैठका झाल्या. किती? 3. आतापर्यंत 3 वेळा संयुक्त बैठका झालेल्या आहेत, हे पण येथे लक्षात ठेवा. आतापर्यंत 3 वेळा संयुक्त बैठका झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे मग आपण 108 पाहिलं संयुक्त बैठक, आणि संयुक्त बैठकीमध्ये ते बिल पारित केलं जातं, कारण संयुक्त बैठकीत लोकसभेला जास्त अधिकार असतात. त्यानंतर कलम 109 बघा. कलम 109 काय? धनविधेयक पारित होण्याची प्रोसेस. बघा, धनविधेयक पारित होण्याची, बघा 107मध्ये पाहिलं आपण सामान्य विधेयक पारित होण्याची प्रोसेस, सगळ्यांनी साथ दिली तर सामान्य विधेयक पारित होतं. आणि 109मध्ये धनविधेयक पारित होण्याची प्रोसेस सांगितलेली. तर याला धनविधेयकाला काय म्हणू आपण? इंधन म्हणू. धनला धन न म्हणण्यापेक्षा इंधन विधेयक पारित होण्याची प्रोसेस म्हणू. नुसतं धन न म्हणण्यापेक्षा इंधन विधेयक पारित होण्याची प्रोसेस म्हणू. आता इंधनच का म्हणलं? कारण इंधनचा जो आहे तो आय आहे, तो ABCD नुसार 9 नंबरला येतो आणि 109मध्ये शेवटी 9 आहे, म्हणून कलम 109 इंधन विधेयक पारित होण्याची प्रोसेस असं लक्षात ठेवा. आणि याची प्रोसेस काय असते, म्हणजे धनविधेयक पारित होण्याची प्रोसेस काय असते, तर धनविधेयक हे राष्ट्रपतीची संमती घेऊन अगोदर लोकसभेतच मांडलं जातं. बघा, अगोदर लोकसभेतच मांडावं लागतं धनविधेयक, राज्यसभेत मांडून चालत नाही. तसेच मंत्रीच मांडू शकतो, खासदाराला धनविधेयक मांडता येत नाही. असं लक्षात ठेवा की मंत्र्याकडे खासदारापेक्षा जास्त धन असते, म्हणून धनविधेयक फक्त मंत्रीच मांडू शकतो, खासदार मांडू शकत नाही. आणि ते अगोदर लोकसभेतच मांडलं जातं.
लोकसभेतच मांडलं जातं, राज्यसभेत नाही. कारण लोकसभेतच सर्व मंत्री असतात असंही लक्षात ठेवा. सगळं मंत्रिमंडळ कुठे असतं? लोकसभेत, राज्यसभेत नसतं. सगळे मंत्री लोकसभेचे असतात, म्हणून धनविधेयक हे लोकसभेतच मांडलं जातं, कारण ते मंत्र्याकडून मांडलं जातं, म्हणून ते लोकसभेतच मांडलं जातं, कारण मंत्री हा लोकसभेचाच असतो. आणि राज्यसभेला धनविधेयकावर काय अधिकार असतो? तर राज्यसभा फक्त 14 दिवसांच्या आत शिफारस करते. म्हणजे धनविधेयकाबद्दल राज्यसभेचं मत घेतलं जातं, ते पण त्याला 14 दिवसाच्या आत द्यावं लागतं. सामान्य विधेयकावर विचार करण्यासाठी राज्यसभेला 6 महिने असतात, मात्र धनविधेयकावर विचार करण्यासाठी फक्त 14 दिवस असतात. ते 14 दिवसात राज्यसभेनं त्यांचं काय म्हणणं आहे ते मांडावं, नाही म्हणलं तरी काय हरकत नाही. तसेच राज्यसभा धनविधेयक फेटाळू शकत नाही, तिचं काय म्हणणं आहे तेवढंच मांडू शकते, फेटाळू शकत नाही किंवा पुनर्विचारार्थ पाठवू शकत नाही. त्यानंतर कलम 110 आहे बघा, धनविधेयकाची व्याख्या. म्हणजे एखादं बिल आहे, कोणतं बिल हे धनविधेयक आहे, कोणते सामान्य आहे, याची जी व्याख्या आहे ती फक्त लोकसभा अध्यक्षांना करण्याचा अधिकार आहे. लोकसभा अध्यक्ष ठरवतील की कोणते बिल हे सामान्य बिल आहे आणि कोणते बिल हे धनविधेयक आहे. म्हणून धनविधेयकाची व्याख्या कोण करतात? फक्त लोकसभा अध्यक्ष. कोण? लोकसभा अध्यक्ष. त्यानंतर कलम 111 खूप महत्त्वाचा आहे बघा. कलम 111 आणि 12 पाहू आणि हा व्हिडिओ आपण इथे थांबू, कारण तेवढेच कलम संसदेमध्ये महत्त्वाचे आहेत. बघा 111 काय? विधेयकास राष्ट्रपतीची संमती. बघा म्हणजे सामान्य विधेयक लोकसभेत पारित झालं, त्यानंतर राज्यसभेत पारित झालं तर ते राष्ट्रपतीकडे जातं बघा संमतीसाठी. तर मग राष्ट्रपतीकडे बघा काय काय पर्याय असतात बघा. ते जर सामान्य विधेयक असेल तर राष्ट्रपती काय करतात, त्या सामान्य विधेयकाला एक तर संमती देऊ शकतात किंवा रोखून ठेवू शकतात किंवा पुनर्विचारार्थ पाठवू शकतात किंवा तसेच पडू देतात. हे सामान्य विधेयकासंबंधी. मात्र जर ते धनविधेयक असेल तर ते त्याला संमती देऊ शकतात किंवा रोखून ठेवू शकतात, मात्र ते पुनर्विचारार्थ पाठवू शकत नाहीत किंवा तसेच पडू देत नाहीत. बघा म्हणजे सामान्य विधेयकासाठी राष्ट्रपतीकडे 4 ऑप्शन आहेत. एकतर संमती देतील, पहिला ऑप्शन काय, एकतर संमती देतील, दुसरा ऑप्शन काय, रोखून ठेवू शकतील, तिसरा ऑप्शन काय, पुनर्विचारार्थ पाठवू शकतील आणि चौथा ऑप्शन काय, तसेच पडू देतील. मात्र ते जर धनविधेयक असेल तर त्यांच्याकडे धनविधेयकासाठी दोनच पर्याय आहेत, एकतर ते संमती देऊ शकतात किंवा रोखून ठेवू शकतात, मात्र ते धनविधेयक पुनर्विचारार्थ पाठवू शकत नाहीत, तसेच ते तसेच पडू देत नाहीत. बघा आणि ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं, धन आहे ना, धन कोणीच वापस पाठवू शकत नाही, म्हणजे पुनर्विचारार्थ परत वापस पाठवू शकत नाहीत राष्ट्रपती, कारण ते धन आहे ना, धन कोणीच तसं वापस पाठवू शकत नाही. तसेच तसं पडू देतात का धन? आता समजा तुमच्याकडे काही पैसे, काही धन आहे, तर तुम्ही तसंच पडू देता का त्याला? नाही, नाही पडू देत. समजा तुमच्याकडून 10ची नोट खाली पडली तर तुम्ही तसंच पडू देणार का? नाही. किंवा तुम्हाला एखाद्याने 10 रुपये दिले, 100 रुपये दिले, तर ते तुम्ही परत पाठवणार का त्यांना? नाही. पुनरुच्चार म्हणजे धन तुम्ही ॲक्सेप्ट करणार ना, धन नाकारणार नाही. म्हणून राष्ट्रपतीसुद्धा धनविधेयक वापस पाठवू शकत नाहीत. तसेच कलम 111 हे धनविधेयकास म्हणजे कलम 111 विधेयकास कुठल्याही विधेयकास राष्ट्रपतीची संमती. कलम 111 हे कसं लक्षात ठेवायचं? म्हणजे कलम 111नुसार राष्ट्रपती कुठल्याही विधेयकास संमती देतात किंवा रोखून ठेवतात, हे कसं लक्षात ठेवायचं? तर बघा, याला असं लक्षात ठेवू की ते राष्ट्रपती काय म्हणतात, माझ्याकडे ज्यावेळेस तुम्ही बिल घेऊन येतात का त्यावेळेस एक एक घेऊन या, म्हणजे एक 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 सगळे एकदाच आणू नका म्हणतात. हे एक आणा, त्याला संमती दिल्यानंतर नंतर हे दुसरं एक आणा, ते दिल्यानंतर नंतर हे तिसरं एक आणा, म्हणजे माझ्याकडे एक एक आणा, एकदाच सगळे आणू नका, एक एक घेऊन या, एक एक एका वेळेस एक, सगळे एकदाच आणू नका. म्हणजे एक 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 असं 3 वेळेस एक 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 लिहिलं म्हणजे कलम 111 होतं आणि ते 111 आहे विधेयकास राष्ट्रपती संमती. आणि राष्ट्रपती काय म्हणतात, सगळे एकदाच आणू नका, मला त्याच्यावर विचार करावा लागतो, सगळे एकदाच आणल्यावर ते मला सगळं गोंधळ होऊन जाईल, म्हणून एका वेळेस एकच बिल आणा, म्हणजे असं एक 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 आणा. मग अशा प्रकारे कलम 111 विधेयकास राष्ट्रपती संमती. त्यानंतर कलम 112 आहे अर्थसंकल्प. कलम 112 आहे अर्थसंकल्प. बघा, 112 अर्थसंकल्प आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये संसदेतील सर्व कलम महत्त्वाचे आपण पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MPSC Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.